जिने मला जन्म दिला, जिने मला वाढवलं, जिने मला तिच्या गरिबीची झळ आयुष्यात एकदाही लागू दिली नाही. पोटाला भाकरी कमी मिळाली ही गोष्ट खरी आहे, पण आईने इतके चांगले संस्कार दिले, पोटातली भूक कधी जाणवली नाही, भाकरी कमी पडल्याचं दुःख आयुष्यात एकदाही झालं नाही. त्या माझ्या आईला नमस्कार. आणि आज तुमच्या समोर कोजागिरी पौर्णिमेच्या निमित्ताने ज्यांनी मला बोलवलं, ज्या माझ्या तरुण मुलांनी मला बोलवलं, हल्ली सगळ्या मुलांना असं वाटतं की मी तुमच्याशी बोलावं, त्यामुळे आता कुठल्याही मंडळातर्फे, कुठल्याही प्रतिष्ठानतर्फे कित्येक ठिकाणी कार्यक्रम होत नाहीत, पण ज्यांना असं मनापासून वाटतं ते मला बोलवतात. म्हणून मी शेखर कापसे, ॲडव्होकेट गुंजाळ आणि देवेंद्र खिलारे यांना तिघांनाही मनापासून धन्यवाद देते की त्यांनी आज मला तुमच्या समोर बोलवलंय. खरं तर माझ्या डोक्यातनं सध्या फार वादळ आहे, माझ्या मनात प्रचंड दुःख आहे. हे वादळ आणि दुःख घेऊन गेली 2607 दिवस मी रोज प्रवास करते. आजचा माझ्या प्रवासाचा 2608वा दिवस आहे. का एक बाई आपल्या घरच्या सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडून का फिरते? काय कारण आहे? काहीतरी कारण असलं पाहिजे. रोज रात्रीचा प्रवास आहे. आता तुमच्याशी बोलणार आहे, पण आज माझा मुक्काम आहे, उद्या मी जाईल, पण रोज रात्रीचा प्रवास करते मी. कशासाठी? बाहेर एवढं काय भयान घडतंय की मला एका जागी बसवत नाहीये. बायकांना वकील आहे मी. सोलापूर कोर्टात जर मी प्रॅक्टिस केली असती तर आज माझ्या स्वतःच्या 4 गाड्या असत्या. कारण सध्या सगळ्या जर धंदा कोणाचा तेजीत असेल तो फक्त वकिलांचाच धंदा तेजीत आहे. आपण सगळे फार भांडतो. आपल्याला सगळ्यांना असं वाटत असतं वकिलांनी एक नोटीस पाठवली की कोर्टामध्ये लगेच न्याय मिळतो. कोर्टामध्ये निकालांचे कागद हातात येतात, त्याला न्याय मानायचं का नाही ते आपण ठरवायचं असतं. सगळी नाती विखुरताना बघितलीत मी कोर्टात, सगळ्या नात्यातली भांडणं बघितलीत मी कोर्टात. आईला कोणी सांभाळायचं म्हणून दोन भावांच्यात झालेली खडाजंगी भांडणं बघितलीत मी कोर्टात. कोर्टाने निकाल दिला, एकाने एक महिना सांभाळा, एकाने एक महिना सांभाळा. धाकट्याने उठून कोर्टाला विचारलं, एका महिन्याला 30 दिवस असतात, एका महिन्याला 31 दिवस असतात, एक दिवस म्हातारीला कुठं ठेवायची?
कोर्टाने सांगितलं वरांड्यात झोपवा, घरात घेऊ नका. दोघांनी जबाबदाऱ्या वाटून घ्या. एकाने भाजी द्या, एकाने भाकरी द्या, एकाने सतरंजी द्या, एकाने चादर द्या. 9 महिने 9 दिवस पोटात सांभाळल्याचे पांग फेडा. मला तो प्रकार अजिबात आवडला नाही. मी कोर्ट कचेऱ्या केल्या नाहीत. एकेका गुंठात जमिनीसाठी एकमेकांचे जीव घेताना अनेक भाऊ बघितले कोर्टात. वडिलांच्या इस्टेटीत मुलींना समान अधिकार आला. वडील गेल्याच्या 8व्या दिवशी भावाला कोर्टात खेचणाऱ्या बहिणी बघितलेत मी. आता भाऊ राखी पौर्णिमेला येत नाही, आता भाऊ दिवाळीला ओवाळायला येत नाही, आता मामाच्या गावाला पाठवायला मामाचं गावच नाही. आम्ही महिना महिना मामाच्या गावी राहायचो. सुट्टी काय मजेत जायची. गरिबी खूप होती, पण आमच्या मामीनी एकदाही विचारलं नाही किती दिवस राहणार आहात. आज तुम्ही सगळे मिळून मला सांगा, एका तरी पाहुण्याकडे सहजपणे न सांगता आपण 4 दिवस जाऊन राहू शकतो? स्वतःच्या मुलाकडे जाता येत नाही बाबांनो. माझा मुलगा पुण्यात आहे, उद्या मी सकाळी जाता जाता सोलापूरला जाताना पुण्यात थांबणार आहे. मला विचारावं लागणार आहे, मी पुण्यात आली आहे, घरी येऊ का? म्हणजे तुम्हाला आमच्यासाठी वेळ आहे का? झुक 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 झुका गिन गाडी, दुरांच्या रेषा हवेत काडी, पळती झाडे पाहूया, मामाच्या गावाला जाऊया. हरवला मामा, पुण्यात जाऊन बसलाय 13व्या मजल्यावर, सापडताच सापडत नाही. सिमेंटच्या जंगलात हरवला मामा. मामाची बायको सुगरण, रोज रोज पोळी शिकरण. तीच रात्री 12 आणि 1 वाजता ड्युटीवर येते. मामाच बिचारा रोज वडापाव तोडून तोडून खातो. मामाची बायको सुगरण. कुठल्या नात्यांबद्दल बोलू ते सांगा. एक तरी नातं सांगा विश्वासाचं, ज्याच्याबद्दल आपण ठामपणे बोलू शकतो. एका तरी नात्याचा विश्वास सांगा आज मला, की त्या नात्याबद्दल तुम्ही पूर्णपणे पूर्णपणे समाधानी आहात, तुम्हाला त्या नात्याबद्दल विश्वासच आहे. कधी कधी स्वतःच्या जवळचा माणूस सुद्धा इतका वेगळा वागतो ना की आपल्या पायाखालची जमीन हादरते, आपला स्वतःवरचा विश्वास उडायला लागतो. त्यामुळे मी जरा कडक बोलते, राग येतो बायकांना, पण काही त्याला इलाज नाही, आता मला ते बोलावंच लागतं. बायकांना, मी ब्युटी पार्लरमध्ये कधी गेले नाही. प्लकिंग, ब्लिचिंग, फेशियल, ब्युटी पार्लरमध्ये रमणं फार सोपं आहे बाई. मी दिसते कशी, मी दिसते कशी, मी दिसते कशी, पण मुळात प्रश्न आहे तू आहेस कशी, तू कशी आहेस? आत्मपरीक्षण करा. सासू म्हणून कशी आहेस, सून म्हणून कशी आहेस, नणंद म्हणून कशी आहेस, भावजे म्हणून कशी आहेस, जाऊ म्हणून कशी आहेस, मुलगी म्हणून कशी आहेस, आणि सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे, तू आई म्हणून कशी आहेस? तुला सगळ्या नात्याला न्याय देता येतात? भारतीय स्त्रीचं दिसणं कधीही एवढं महत्वाचं नसतं जेवढं तुम्हाला वाटतं. भारतीय स्त्रीचं घरातलं अस्तित्व सगळ्यात जास्त महत्वाचं असतं, कारण ती आई असते. आई असते वेदना, आई असते संवेदना, आई असतो परमेश्वराच्या हुंकाराचा आवाज. प्रत्येक घरात देवाला जाता येत नाही म्हणून त्याने निर्माण केली आहे आई. तुमच्यापैकी किती जणींना मुलं आई म्हणून हाक मारतात त्यांनी जरा हात वर करा. बाकी सगळ्या मम्मी. इंग्रजांच्या पोटी टेम्स नदीच्या काठी लंडनला जन्माला आलो आपण. मम्मी, मम्मीचे अर्थ कळतात? अगं आकाशासारखी विशाल, ईश्वरासारखी सुंदर आमची आई का केली तिची मम्मी? कुणी दिले अधिकार तुम्हाला? का धर्मापासून लांब दिलीत मुलं? का संस्कारांपासून लांब दिलीत मुलं? का मुलांना तुमची अटॅचमेंट वाटत नाही? का मुलांना तुमच्याबद्दल प्रेम वाटत नाही? का मुलांना तुमच्याबद्दल आज कृतज्ञता वाटत नाही? एखादी वस्तू तुम्ही आणून दिली तर मुलं त्याच्याबद्दल कृतज्ञ का राहत नाहीत? 100 प्रश्न विचारून बघा स्वतःच्या मनाला आज, की आपल्यातला आईपासून झालेला मम्मीचा बदल सगळ्या कुटुंबाला किती त्रासदायक झालाय. एकदा विचार करून बघा. दोन माणसं बदलली, दोन माणसं बदलायला नको होती. ही दोन माणसं बदलल्यामुळे एवढा गोंधळ झालाय. ही दोन माणसं बदलली नसती ना तर संस्कार टिकले असते, संस्कृती टिकली असती, धर्माला धक्का लागला नसता आणि देशप्रेम वेगळ्या अर्थाने समजावून सांगावंच लागलं नसतं. ही दोन माणसं बदलायला नको होती. एक बदलली आई आणि दुसरे बदलले शिक्षक. बायकांनो, आईमध्ये एक शिक्षक असतो, तो कायम जागा ठेवावा लागतो. आपण 24 तास आई असतो. तुम्ही उठता कशा, बसता कशा, बोलता कशा, वागता कशा, मुलांसमोर कशा येता, फॅशन किती करता, कपडे कसे घालता, नातेवाईकांची कशा वागता, शेजाऱ्यांची कशा वागता, तुमचं एकूण व्यक्तिमत्व कसं आहे. मुलं तुमचंच अनुकरण करत असतात. मुलांचं तुमच्याकडे बारीक लक्ष असतं. मुलं वडिलांचं अनुकरण करायला कधीच जात नाहीत. माझा मुलगा दिसायला त्याच्या वडिलांसारखा आहे, पण तो हुबेहूब वागायला माझ्यासारखा आहे, कारण का तो 17 तास दिवसातले माझ्या बरोबर आहे. आता तो मोठा आहे, पण त्यांनी मला लहानपणापासून बघितलेलं आहे कसं वागली आहे आई घरात.
समजावून घेण्याचा भाग असतो. 18 वर्षाच्या मुलीने मला एक पत्र लिहिलंय, माझी आई इतकी नटते, इतकी नटते, इतकी नटते, ती डार्क लिपस्टिक लावते, नख सुद्धा जांभळी, निळी, पिवळी, हिरवी कशाही पद्धतीने ती नेलपेंट लावते. मला तिच्या बरोबर आता कुठेही बाहेर जायची लाज वाटते. तुम्ही तिला समजावून सांगा की तिने नटायचं नाही. एका 18 वर्षाच्या मुलीला असं वाटतं माझ्या आईने नटायचं नाही. 12वीतला मुलगा कळवतो की आम्ही आडत व्यापारी आहोत, आमच्या घरात येणारी जाणारी माणसं खूप आहेत, माझे आजोबा घरात आहेत, आजोबांचे वडील घरात आहेत, 3 पिढ्या एकत्र. पण माझी आई माझ्या आजोबांना जेवायला वाढायला जेव्हा गाऊनवर येते तेव्हा ते मला मनापासून आवडत नाही. तुम्ही तिला फक्त एवढंच सांगा, मोठ्या माणसांना जेवायला वाढताना तिने साडी नेसून जेवायला वाढावं. 12वीतल्या मुलाला असं वाटावं की माझ्या आईने आजोबांसमोर गाऊनवर येऊ नये. बायकांनो, जेव्हा आपली मुलं मोठी होत असतात, आपल्यातली बाई शिल्लक नसते, आपल्यातली आई शिल्लक असते. त्या आईला न्याय द्यायला शिका. मुलांची श्रद्धा असता तुम्ही. मुलांसमोर वेडं वाकडं नटणं मुलांना मनापासून आवडत नसतं. संयम लागतो, नियम लागतात. आमच्या आई वडिलांच्यात काय संबंध आहेत आम्हाला आयुष्यात कधी कळले नव्हते. आमच्या दोघांच्यात काय संबंध आहेत आमच्या मुलाला कधी कळले नव्हते. आणि आज तुम्ही तरुण नवरा बायको मुलांच्या समोर इतके एक्सपोज होत आहे. कारण काय आहे सेल्फी काढण्याचं? 5 वर्षाचं पोरगं येऊन सांगतं, पप्पा मम्माच्या सेल्फी काढला काल आम्ही. एवढं 5 वर्षाच्या मुलांनी सांगावं पप्पा मम्माचा सेल्फी काढला. कशासाठी इतके एक्सपोज होतोय आपण? बायकांनो, फार नियम पाळावे लागतात अगं, फार संयम पाळावे लागतात. आई होणं इतकं सोपं नाहीये, आई होणं इतकं सोपं नाहीये. आपल्याला एक छोटंसं बाळ हे वाढवायचंय, तो अंकुर फुलवायचा आहे, त्याच्या मनातल्या चांगल्या विचारांना दिशा द्यायची आहे. त्यामुळे खूप बंधनं असतात, समजावून घेण्याचा भाग आहे. आणि दुसरे बदलले शिक्षक. इथं जर कोणी पुरुष शिक्षक असतील तर मुद्दाम सांगते, शिक्षकांमध्ये एक आई असते, ती कायम जागी ठेवावी लागते. शिक्षक सुद्धा 24 तास शिक्षक असतात. पानपट्टीच्या दुकानावर उभे राहिलेले शिक्षक मुलांच्या श्रद्धास्थानांना धक्के लावत असतात. हे एकाही शिक्षकांनी विसरता कामा नये. एक जण वाईट वागला तर 100 जणांना दोष येतो, ही पण गोष्ट लक्षात घ्यायला लागेल. दोघांनी पण समजावून घ्या. पण आमचं दुर्दैव फार मोठं आहे.
आज आमची आई रमली फॅशनमध्ये आणि 6व्या वेतन आयोगामुळे इतके पगार वाढले की आमचे शिक्षक कुठे रमले हे मी वेगळं सांगायला नको. काय करायचं? बेसन घालायची, लगाम घालायचा, किती किती जणांना समजावून सांगायचंय? आज प्रत्येकाने विचार करा, आपापल्या भूमिकेतनं विचार करा. संध्याकाळच्या मालिका मी कधी बघितल्या नाहीत. काय बायका भांडतात नाही नटून थटून, आणि आम्ही भांडणाऱ्या बायका बघत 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 3 तास घालवतो. जे माझ्या संस्कारात नाही, जे माझ्या संस्कृतीत बसत नाही, ते मी मालिकांमधनं का बघावं? हिचा नवरा तिच्या बरोबर, तिचा नवरा तिच्या बरोबर, आणि आम्हाला बायकांना काळजी पडली ही नेमकी राहणार कुणाबरोबर? देश धोक्यात त्याची कुणाला काळजी नाही, सगळ्या बाजूनी धर्म धोक्यात आलाय त्याची कुणाला काळजी नाही. पुढच्या 10 वर्षात कुठल्या सण आणि कुठले वार करणार आहात ग? पुढली 10 वर्ष किती अवघड आहेत तुम्हाला कल्पना आहे का? काश्मीरपासून कन्याकुमारी पर्यंत हजारो मुली आज बेपत्ता आहेत. कुठे आहेत मुली? कुणी नेल्या मुली? कशा गेल्या मुली? काय झालं मुलींचं? किती गेल्या तुमच्या जुन्नर तालुक्यातनं? एक एक आकडेवारी सांगितली ना तर बसायला खुर्चीवर बसू शकणार नाही की मांडी घालून बसू शकणार नाही यात. पण तुम्हाला त्याची काळजी नाहीये. तुम्हाला त्या मालिकेतल्या राधिकेचं काय होणार याची फार मोठी काळजी आहे. आणि असली आई घरात नको म्हणून माझं तुमच्याशी भांडण आहे. मला आता घरातनं जिजाऊ मासाहेब जन्मालाच घालायचे, त्याच्या पाठीमागे लागलेली आहे मी सध्या. घराघरात जिजाऊ मासाहेब आता जन्माला आल्या पाहिजे, त्यासाठी मी कडक बोलते. कडक बोलण्यापाठीमागचं कारण आहे पुरुषांना. मला एक आवाज गेली अनेक वर्ष ऐकू येतोय, तो तुम्हाला का नाही ऐकू येत? मला जो आवाज ऐकू येतो तो खरं तर पुरुषांना ऐकू आला पाहिजे. त्या आवाजामुळे मी अस्वस्थ आहे, त्या आवाजामुळे मला झोप येत नाही, त्या आवाजामुळे मी रात्र रात्र जागी आहे. कोणताही तो आवाज जो मला झोपू देत नाही, आणि तो आवाज आहे भारतीय संस्कार, भारतीय संस्कृती, भारतीय कुटुंब व्यवस्था, सगळ्याची मृत्यू घंटा वाजायला लागलेली आहे. आज आपण सगळेजण शेवटच्या टप्प्यात आहोत. पुढच्या 10 वर्षात एकही घर अस्तित्वात असणार नाही. आज घराच्या इमारती मोठ्या केल्या आहेत, आज घरं सजवली, आज घरं नटवली, घरामध्ये टाईल्स आल्या, घरामध्ये LCD आले, आकाश दिसत नाही घराच्या खिडकीतनं, म्हणून चंद्र तारे बेडरूमच्या छताला चिकटवून टाकले.
पण घरात राहणाऱ्या माणसांची संख्या 2 वर आली. शासनाने फक्त आम्हालाच बजावून सांगितलं, हम दो हमारे दो. आम्ही शासनाला सांगितलं हम दो हमारा एकच. काका नाही, आत्या नाही, मामा नाही, मावशी नाही, भाऊ नाही, बहीण नाही, दुःख सांगायला कुणी नाही, सुख ऐकायला कुणी नाही. आणि आई वडील गेल्यावर त्यांच्या प्रेताजवळ बसून रडायला मुलांना आता वेळ नाही. तिसऱ्या दिवसाची माती सावरून जातात, ती 14व्या दिवशी उगवतायत. आई मरते वृद्धाश्रमात आणि गाव जीवन गावात. तुम्हाला सांगायला मला लाज वाटते, रोटरी क्लबची अन्नपूर्णा योजना माझ्या संस्थेला मिळाली. त्या निमित्ताने 100 वृद्धांना घरपोच डबे द्यायला सुरुवात झाली आणि त्याच्या पाठोपाठ माझ्याकडे येणाऱ्या अनेक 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 वृद्धांना, ज्यांना मुलं जेवायला घालत नाहीत, अशांना जेवायला घालायची वेळ संस्थेवर आली आहे. 200 वृद्ध माणसांना रोज घरपोच डबे जेवायला जातात, ज्यांना मुलं जेवायला घालत नाहीयेत. आज 84 अशी जोडपी सांभाळतोय ज्यांची मुलं अधिकारी आहेत, पण आईला डायबिटीसची गोळी मिळत नाहीये. आदर्श शिक्षिका पुरस्कार मिळालेली सून स्वतःचा डबा तयार करून शाळेत जाते, पण सासऱ्याच्या नावची भाकरी करत नाहीये. फ्रीजला कुलूप, परांड्याला कुलूप, स्वयंपाकघराला कुलूप, पोटाच्या वर कोणी खातं? कुलप लावतेस. सकाळी 9 वाजता तिचा म्हातारा सासरा रडत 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 उभा असतो. साखर कमी झालेली असते, हातपाय लटलट कापत असतात. त्याला लापशी खायला घातल्याशिवाय आम्हाला एक काम करता येत नाहीये. आदर्श शिक्षिका पुरस्कार काय करायचे त्यांचे पुरस्कार? ज्यांना नाती कळत नाही, नात्यांचं महत्व कळत नाही, आपलं कुटुंब कळत नाही, कुटुंबातल्या माणसांचं महत्व कळत नाही, त्यांच्या शिक्षणाचं महत्व आम्हाला का वाटावं? बायकांना तुम्हाला 5 प्रश्न विचारते, उत्तर द्या. आज तुम्हाला 100 प्रश्न विचारणार आहे, त्यातले पहिले 5 प्रश्न आत्ता आहेत. सावित्रीबाई फुले यांनी शिक्षणाचं दार आम्हाला मोकळं करून दिलं. सावित्रीबाईंना खात्री होती, एक बाई शिकली कुटुंब सक्षम होणार आहे, एक बाई शिकली कुटुंब समर्थ होणार आहे, एक बाई शिकली एकत्र कुटुंब पद्धती टिकून राहणार आहे, कारण का बाईच्या संवेदना शिल्लक राहणार आहे. एक बाई शिकली ना कुटुंब व्यवस्थेला धक्काही लागणार नाहीये. सावित्रीबाईंनी केवढ्या विश्वासाने शिकवलं बाई, प्रचंड विश्वास. पण माझा प्रश्न तुम्हाला असा आहे, जे शिक्षण मला सावित्रीबाईंनी दिलं त्या शिक्षणाचा उपयोग आम्ही कुटुंबासाठी विधायक स्वरूपात करून घेतलाय का? विधायक स्वरूपाचा शब्द वापरलाय.
घेतलाय? शिक्षणामुळे मुलींमध्ये नम्रता आली, शिक्षणामुळे मुलींचा अहंकार कमी झाला, शिक्षणामुळे मुलींमध्ये संवेदना निर्माण झाल्या, शिक्षणामुळे मुलींना कळायला लागलं सासरी गेल्यानंतर बदलावं लागतं, शिक्षणामुळे मुलींना कळायला लागलं सासरी गेल्यावर थोडी तडजोड करावी लागते, शिक्षणामुळे मुलींना कळायला लागलं स्वतःचे आई वडील जेवढे महत्वाचे असतात तेवढेच नवऱ्याचेही आई वडील महत्वाचे असतात. शिक्षणामुळे मुलींना कळायला लागलं सासरी गेल्यानंतर सगळ्या नात्यांना मान द्यावा लागतो. शिक्षणामुळे मुलींना कळायला लागलं घरातनं पळून गेल्यानंतर आपल्या बापाला समाजात ताठ मानेने उभं राहता येत नाही. काय दिलं शिक्षणाने? शिक्षणाने काय दिलं? शिक्षणाने फक्त पॅकेज दिलं, पॅकेज. माझ्या मुलीला 1 लाख रुपये पगार आहे, माझ्या मुलीला 80,000 पगार आहे. तुमच्यापैकी किती जणींनी मुलींना समजावून सांगितलंय शिक्षणाबरोबर घर सुद्धा तेवढंच महत्वाचं असतं? करा हात वर. ज्या आयांनी मुलींना हे वाक्य सांगितलंय त्या सगळ्या आयांनी हात वर करा. बाकीच्यांना महत्व नाही वाटलं. सांगा, शिक्षणाबरोबर घर सुद्धा तेवढंच महत्वाचं असतं. सांगा, समजावून सांगा. अगं ज्या सासूनी 40 वर्ष संसार केलाय, जिने स्वतःची हौस मौज मारून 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 तुझ्या नवऱ्याला मोठं केलंय, ती सासू एकदा तरी म्हणणार नाही भाजीला तेल थोडस कमी घाल ग, नासू नकोस. त्या सासूनी म्हणायचं नाही चार चार चपात्या वाया घालवू नकोस. मगाशी तुमच्या या रस्त्याने मी आत येत होते, पलीकडे त्या बस स्टँडच्या तिथे माझी गाडी थांबली, तिथल्या खांबाजवळ 4 चपात्या फेकून दिलेल्या बघितल्या. महागाईच्या दिवसात 4-4 चपात्या फेकून दिल्या जातात. मी तुम्हाला खरं सांगते, मी एकटी जाते सोलापूरला सध्या, पण अक्षरशः एखादी चपाती जरी जास्त उरली आम्ही खातो बाबा शिळी, टाकून नाही देवत. मुलींना कुणी सांगायचं ग हे? आणि सगळ्या सुनांनो, आता तुम्ही जे वैभव भोगताय, आता ज्या छान छान साड्या नेसताय, जे दागिने घालताय, त्याचा पाया सासूचे कष्ट आहे. याचा एकाही सुनेला कधीच विसर पडता कामा नये. जागा राहिलं पाहिजे. आताचं वैभव कशामुळे? थोडासा विचार करा. त्यामुळे मी आज तुमच्याशी बोलतीये. कुठल्या नात्याने बोलू? वकील आहे, कायदा सांगू, पण मी बायकांना कायदा सांगणं बंद केलंय.
बायकांच्या हातात ढाल म्हणून कायदा दिला. जिच्यावर अन्याय होतो तिच्यासाठी कायदा निर्माण झाला. बायकांनी त्या कायद्याची तलवार केली. सासू एवढंच काही बोलली, चालल्या महिला मंडळात. नवरा एवढंच काही बोलला, चालल्या पोलीस स्टेशनला. बाहेरची माणसं काय करणार आहेत? घर आपलं, समजूत आपली, माणसं आपली, तडजोड आपली, आणायचे आपल्याला, पुरवायचे आपल्याला, पुरवायचे आपल्याला, कमी पडलं तरी आपलंच, जास्त झालं तरी आपलंच. बाहेरचा माणूस काय करणार आहे? किती समजुतीने घ्यावं लागतं घरात. घर सांभाळणं काही सोपं काम आहे? सांगा बाई मुलींना आता. त्यामुळे आज मी तुमची आई म्हणून बोलेन, राग आला तरी चालेल, मला काही तुमच्या कुणाच्या घरी आज जेवायचं नाहीये, त्यामुळे बिनधास्त रागवा, काही फरक पडत नाही. बायकांना, मी मूळ साताऱ्याची आहे. सातारा माझं माहेर आहे, एकत्र कुटुंबातली आहे. माझे वडील आणि त्यांची 11 भावंड, एवढं मोठं कुटुंब आहे. माझ्या वडिलांना 7 काका आहेत, प्रत्येकाची 5-6 मुलं आहेत. मी लहान असताना आमच्या गोकुळासारख्या घरात आम्ही जवळजवळ 50 ते 60 माणसं समाधानाने राहत होतो. गरिबी खूप होती, पण गरिबीत समाधान होतं. तुमच्या श्रीमंतीत आता समाधान आहे? ठेवा छातीवर हात आणि सांगा, सत सत विवेक बुद्धीला स्मरून, समाधान आहे पैशाचं? पैशाचं समाधान असावं लागतं. बायकांनो, माझी आई अजून आहे. त्या माझ्या आईने मला मुलगी म्हणून जगण्याचं भान दिलंय. माझ्या आईने मला दिवसात 100 वेळा बजावून सांगितलेलं आहे, बाई मुलगी आहेस, पुढच्या पिढीची आई आहेस, पुढच्या पिढीचा वारसा आहेस, पुढच्या पिढीची धरोहर आहेस. बाई घर सांभाळण्याची जबाबदारी तुझी आहे, संस्कार करण्याची जबाबदारी तुझी आहे. बाई तू मुलगी आहेस, बाई तू मुलगी आहेस, मी मुलगी आहे. हे माझ्या आईने दिवसात मला 100 वेळा बजावून सांगितलेलं आहे की मी मुलगी आहे. आणि आज तुम्ही मुलींना उलट ऐकवताय, मी माझी मुलगी मुलासारखी वाढवणार आहे, तो माझा मुलगा आहे, तो माझा मुलगा आहे. जेवढ्या मुलींच्या आया तुम्ही माझ्या समोर बसलाय, उजवा हात हृदयावर ठेवा, असा ठेवा, ठेवा म्हणलं की ठेवायचं. आणि तुमच्या आत्म्याला विचारा, मुलगी मुलासारखी वाढवता येते कशी? तिला देवाने दिलेला मातृत्वाचा अवयव काढून टाकणार, तिच्या वाहणाऱ्या दुधाच्या अमृताच्या धारा ज्याच्यातनं महापुरुष घडतात त्या बंद करणार, तिची कोमलता काढणार, तिची खंबीरता काढणार, तिची नम्रता काढणार, तिच्या संवेदना काढणार, तिची सहनशीलता काढणार, तिचं वात्सल्य काढणार, तिचं ममत्व काढणार, तिचं समर्पण काढणार, तिचा त्याग काढणार, तिचं पावित्र्य काढणार, तिचं मांगल्य काढणार, तिची सृजनशीलता काढणार. बायकांनो, तिचं काय काय काढणार?
देवानी बायकांना पुरुषांपेक्षा 100 गुण जन्माला येताना जास्त दिलेले आहेत. आपण का पुरुष व्हायचं? अगं, पुरुषांना शरीर बलदंड दिलंय, मन कमकुवत दिलंय. आपल्याला शरीर नाजूक दिलंय, मन खंबीर दिलंय देवानी. खंबीर मन. एक बाई नवरा गेल्यानंतर आपली 5 पोरं खंबीरपणे वाढवू शकते. वाळवंटासारखं एकटं आयुष्य काढण्याची धमक एका बाईमध्ये देवानी दिलेली आहे. पुरुषांना विचारा, बायकोच्या पाठीमागे एक तरी पोर यांना सांभाळता येतं का? पुरुष एकटे राहू शकतात. एक दिवस माहेरीचा घराला कुलूप.